कोंडवे गोळीबार प्रकरणी पोलिसांनी तुषार धोत्रेच्या मुसक्या आवळल्या. मुख्य संशयित अद्यापही फरार. आरोपींच्या शोधार्थ चार पोलीस पथके तयार. कोंडवे तालुका सातारा येथे सोमवारी सायंकाळी झालेल्या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी संशयित तुषार प्रल्हाद धोत्रे सातारा याच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर यातील इतर मुख्य संशयित आरोपी फरार झाले आहेत. दरम्यान या आरोपींच्या शोधार्थ चार पोलीस पथके तयार करण्यात आली आहेत. काल जिल्ह्यात अनेक ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली होती. कोंडवे येथे दोन दिवसांपूर्वी दुचाकीवरून साताऱ्याकडे येत असलेल्या दोन युवकांवर पाठलाग करून गोळीबार करण्यात आला होता. यामध्ये दोघे जखमी झाले होते. मात्र त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सुधारत आहे. कासमधील बारबाला प्रकरणातील व्हिडिओ व्हायरल केल्याचा राग मनात धरत व धीरज शेळकेच्या डोक्यात बाटली फोडल्यामुळे धीरज शेळके व साथीदारांनी या दोघांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गोळीबारातून वाचलेल्या दोघांवरही व गोळीबार करणाऱ्या पाच जणांवर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्या दोघांचा कोणत्याही परिस्थितीत जीव घ्यायचाच असं ठरवून पाच जणांनी कट रचला. दुचाकीवरून पाठलाग करत संधी मिळताच त्यांच्यावर गोळीही झाडली, पण नेम चुकला आणि अनर्थ टळला. पोलीस चौकशीनंतर हा कट कसा शिजला याचा उलगडा झाला आहे. मात्र सराईत गुन्हेगार असलेल्या धीरज शेळके व साथीदारांना तातडीने जेरबंद करावे अशी मागणी होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.